नवीन देशामध्ये आल्यानंतर जर का आपल्याला कोणी आपल्या भाषेत बोलणारं आपलं माणूस भारतातून आलेलं भेटलं तर काय आनंद होतो, तो आज आनंद मला झालेला आहे. मी आज पहिल्यांदा भेटली आहे ती म्हणजे या एका खूप गोड कपलला, ऐश्वर्या आणि सूरज. पण असं होतं ना की काही लोकांना भेटल्यानंतर खूप गप्पा झाल्यानंतर पण म्हणजे पोट भरतं पण मन भरत नाही. त्यामुळे डेफिनेटली मी या दोघांना खूप खूपदा भेटत राहणार आहे. पण स्पेशल गोष्ट अशी आहे की माझं रील बघून ऐश्वर्याने हे एक गोड लेटर माझ्या पोस्ट बॉक्समध्ये टाकलं होतं. तिनं रील्स बघून फुल शी फिगर्ड आउट की मी कुठे राहते, काय करते, बिल्डिंग नंबर सगळं तिने शोधून काढलं आणि हे लेटर तिने मला दिलं. आणि आज काय मेन्यू तिने केला होता जो किती कमाल होता. आणि फक्त मेन्यू नाही पण केवढं प्रेम तिनं त्याच्यामध्ये ओतलं होतं. आणि सहज म्हणून भेटायला आलेलो आम्ही आता 3-4 तास तिच्याकडे गप्पा मारून घरी चाललोय. So Aishwarya, thank you so much for existing. तुझ्यासारखी लोकं
हे काहीही.
<laughs> अशा दुसऱ्या देशामध्ये राहून सुद्धा इतकं प्रेम, you are just spreading love and positivity to strangers, कारण आपण अजिबात ओळखत नव्हतो, पण आपण भारतातून आलो, आपण मराठी बोलतो, हा कनेक्ट पुरेसा होता आणि त्यामुळे तुला भेटून खूप बरं वाटलंय.
मला पण.
आणि अशी माणसं शेजार धर्म जपतायत दुसऱ्या देशांमध्ये येऊन. सो तुम्हाला कुठल्याही टिप्स हवे असतील तर she is the right person.
हे काहीही.
I am collaborating with her on this reel. ती अनेक देश फिरलेली आहे आणि तिचा नवरा तर 20+ कंट्रीजमध्ये राहून आलेला आहे. सो कसं जग बघावं, जगावं आणि अनुभवावं, प्लीज जॉईन. <laughs> ते या दोघांकडून शिकावं. These two are setting couple goals next level. So do follow them and thank you so much for being so kind, so grateful.
Pleasure is all ours.
<laughs> Yeah, thank you.
खूप बोललो.